तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण केलेली आहे डेकोरेशन निमित्त एकदम खतरनाक डिझाईन. तर मित्रांनो आजची जी डिझाईन आहे मित्रांनो ती आपण मोबाईलमध्ये बनवलेली आहे आणि मित्रांनो तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे Plp file. तर मित्रांनो Plp फाईलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्हाला ती डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो मेन मुद्दा आहे तो पासवर्डचा. तर मित्रांनो पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, लक्षपूर्वक बघायचा आहे आणि त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट होण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम आला असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इन्स्टा I डीची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी माझ्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तर चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा मित्रांनो आपण आलेलो आहे पिक्सल लॅबवरती. तर चला तर डिझाईन ओपन करूयात. तर मित्रांनो हे बघा, तर मित्रांनो आपण बॅकग्राऊंड, तर मित्रांनो आपण एकदम परफेक्टरित्या टेक्स्ट जोडून हे बॅकग्राऊंड बनवलेलं आहे मित्रांनो. तर हे बघा शेप वगैरे, तर मित्रांनो शेप देखील आपण या ठिकाणी ॲक्टिव्ह जोडलेले आहे या ठिकाणी नाव वगैरे. तर तुम्हाला ते कन्वर्ट करायचं आहे फॉन्ट कन्वर्टर ॲपमधनं. तर हे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो आपण हे जे फॉन्ट दिसतंय मित्रांनो तुम्हाला, हे श्रीदेव फॉन्ट आहे. तर मित्रांनो तसं काही नाही, हेच जोडा म्हणून तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर हे बघा या ठिकाणी साखरपुडा वगैरे वगैरे बुकिंग चालू आहे, हे या ठिकाणी ओपन करायचे नाव वगैरे. तर तसं काही विषय नाही मित्रांनो, तुमच्याकडे जे पण फॉन्ट अवेलेबल असेल ते तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर हे बघा शेप. तर मित्रांनो आपण हे जे शेप दिसत आहे मित्रांनो, या शेपमध्ये टेक्स्ट जोडून आपण या ठिकाणी फोटो ॲड केलेला आहे या ठिकाणी. तर हे बघा हे फोटो डेकोरेशनचे या ठिकाणी. तर तसं काही नाही, तुम्ही हेच ठेवायचे आहे, शक्यतोवर चेंज करू नका, कारण की हे जे फोटो आहे मित्रांनो हे म्हणजे सर्वोत्तम या ठिकाणी आपण ॲड केलेले आहेत. तर हे बघा या ठिकाणी सुद्धा आपण बॅकग्राऊंडचा कलर या ठिकाणी ॲड केलेला आहे टेक्स्ट जोडून. तर हे बघा नाव वगैरे या ठिकाणी बुक नो. तर आपण बुक नोची जी कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती कमी केलेली आहे या ठिकाणी. हे बघा आपला वॉटरमार्क, आपला वॉटरमार्क या ठिकाणी टाकायला विसरायचं नाही आहे. आणि हे बघा आपण शो केलेला आहे. तर हे बघा वॉटरमार्क थोडा ओके, तर आपली झूम आउट झालेली आहे मित्रांनो. तर हे बघा, हे बघा आता डिझाईन. तर मित्रांनो आपली जी डिझाईन आहे मित्रांनो ती आजची ही अशी झालेली आहे मित्रांनो. आणि पी एल पीसाठी काय प्रॉब्लेम आला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा I डीची लिंक दिलेली आहे, तिथे मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करा. तर मित्रांनो आजची जी डिझाईन आहे बनलेली आपली कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला तर मित्रांनो, धन्यवाद.